आज आपण जीरा राइस आणि डाळ तडका बघणार आहोत. आपण बाहेर बऱ्याच वेळा खातो जीरा राइस आणि डाळ तडका, तोच आपण आज घरी बनवणार आहोत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल जीरा राइस आणि डाळ तडका. तर मग चला आता सुरुवात करूया. मी इथं एक मोठी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मिक्स डाळी पण इथं यूज करू शकता. ही डाळ आपल्याला चांगली धुवून घ्यायची आहे. ही दोन ते तीन वेळा मी इथं डाळ ही धुवून घेते आणि नंतर आपण ह्यामध्ये पाणी घालून हे आपण भिजत ठेवूया पंधरा ते वीस मिनिटासाठी. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण ही डाळ करायला घेऊया. डाळ आता आपली चांगली भिजलेली आहे, तर आपण ती एका कुकरमध्ये घालूया. डाळ भिजलेली असेल तर लगेच शिजते. आपण पाण्यासकटच डाळ कुकरमध्ये घालणार आहोत, कारण आपण डाळ दोन ते तीन वेळा धुतलेली आहे. इथं आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पाव चमचा हळद, एक चमचा तूप घालूया, ह्याने डाळ मऊ होईल. आता आपल्याला ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथं डाळ शिजवून घेतलेली आहे. आपली डाळ चांगली शिजलेली आहे, पूर्ण विरघळली आहे डाळ. आता आपण ही डाळ करायला घेऊया. तर एका कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. तुपाने चांगली टेस्ट येते भाजीला. तूप तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया आणि एक मोठा कांदा चिरून घातलेला आहे मी इथं. कांदा आपल्याला थोडा लालसर भाजायचा आहे. आता ह्यामध्ये एक मिरची मी मधून कापून घातलेली आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट, हे आपण थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण एक टॅमॅटो घालूया बारीक कट केलेला, तो पण आपल्याला थोडा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि आपण डाळीला जेवढं मीठ लागणार आहे ते टॅमॅटोमध्ये आत्ताच घालून घेऊया, त्यामुळे टॅमॅटो पटकन मऊ होतो. आता ह्यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला. आपण हे मसाले चांगले भाजून घेऊया टॅमॅटोबरोबर. चांगले आपले मसाले आता भाजलेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपण शिजवलेली डाळ घालून घेऊया. मी इथं सगळी डाळ आता कढईमध्ये घातलेली आहे. ही आपली डाळ थोडी मिक्स करून घेऊया. थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून ती डाळीमध्ये घालते.
तुम्हाला ह्याची थिकनेस कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे आता उकळी आल्यानंतर आपण हे दहा मिनिटासाठी ठेवणार आहोत. आता आपण हे कमी गॅसवर ठेवायचं आहे, नाहीतर डाळ खाली लागण्याची शक्यता असते. तर आपण हे कमी गॅसवरच दहा मिनिटासाठी ठेवणार आहोत. आता आपली डाळ झालेली आहे, तर ह्या डाळीला आपण तडका करूया. तर एका पॅनमध्ये दीड चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक मिरची मी घातलेली आहे आणि अर्धा चमचा लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर गॅस बंद केल्यानंतर घालायची आपल्याला, नाहीतर जळेल. आता हा तडका आपण डाळीमध्ये घालून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आपले आता डाळ तडका तयार झालेला आहे. तर आपण आता जीरा राईसची तयारी करूया. इथं तांदूळ मी दीड वाटी घेतलेला आहे. इथं तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, फक्त तो सुटसुटीत होणारा असावा. आता हा तांदूळ आपण दोन ते तीन वेळा चांगला धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर आपण त्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत आणि अर्ध्या तासानंतर आपण हे करायला घेऊया. आपण तांदूळ एका चाळणीत काढून घेऊया आणि एका टोपामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ आणि कलर पांढरा राहण्यासाठी आपण त्यामध्ये एक चमचा लिंबूचा रस घालणार आहोत आणि एक चमचा तूप. ह्याला उकळी आल्यानंतर आपण तांदूळ घालून घेऊया. आता ह्याला आपल्याला मोठ्या गॅसवरच चांगलं पाच मिनिटासाठी शिजवून द्यायचं आहे. आता आपल्या ह्याला तांदळाला उकळी आलेली आहे. आपण हे थोडंसं पाणी ह्याचं कमी होईपर्यंत आपण हे फास्ट गॅसवरच शिजवून घेणार आहोत. आता याचं पाणी कमी झालेलं आहे, तर आपण एकदम गॅस कमी करून घेऊया आणि ह्याच्यावर झाकून आपल्याला हे पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता आपला तांदूळ झालेला आहे, ह्याच्यातलं पाणी पण आटलेलं आहे, तांदूळ पण आता शिजलेला आहे.
आपण एकदा चेक करून घ्यायचा. तांदूळ आपला चांगला शिजलेला आहे. हा भात आपण आता थोडा थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. एक चमचा तेल आणि एक चमचा तूप घातलेला आहे मी इथं एका कढईमध्ये. ते गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि वरून आपण बनवलेला राईस घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा एकदम हलक्या हाताने परतवून घ्यायचा आहे. जास्त आपण हलवायचा नाही आहे, नाहीतर भाताचे तुकडे होतात आणि भात असा मोठा राहत नाही. आपण एकदम हलक्या हातानेच हे परतवून घेऊया. आपल्याला इथं तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला हा गॅ कमी गॅसवरच आपण हे भाजून घेऊया. इथं तुम्ही शिळा राहिलेला भात पण यूज करू शकता. आता आपण यामध्ये वरून कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया भात. आपण एकदम हलक्या हाताने करून घ्यायचं आहे हे. आपण हा भात आधी पण करून घेऊ शकतो, फक्त जेवताना आपण ह्याला जिऱ्याची फोडणी द्यायची, म्हणजे आपला जीरा राइस एकदम गरम गरम तयार होतो. आपला पण राईस हा तयार झालेला आहे. तर आपण आता प्लेटिंग करून घेऊया. प्लेटमध्ये आपण एका साईडला राईस घालून घेणार आहोत आणि एका साईडला आपण यामध्ये डाळ तडका घालणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.